साहेबांच्या आशीर्वादाने सर्व गाड्या पास होते या हद्दीमधून.
इथल्या पिंपळगावच्या जंगम पंपापाशी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. गोरक्षकांनी 57 गाई पकडलेल्या आहे. आपण लाईव्ह परिस्थिती बघू शकतो. सर्व गो भक्त इथं जमा झालेले आहे. आता काय एकूण परिस्थिती आपल्याला जाणून घ्यायची, बोला.
परिस्थिती अशी आहे, ज्या गाडीमध्ये 10 गोवंश जाणार नाही तिच्यात 60 गोवंश अतिशय निर्दयतेने उंबरठांचा भडवा इरफान गफूर शेख, इरफान गफूर शेख उर्फ इरफान काळ्या आणि मालेगावचा सराईत गोतस्कर सोएब खान साबीर खान हा कत्तलीसाठी नेत होता. भावांनो, ज्या गोमातेला मुख्यमंत्री साहेबांनी राज्यमाता घोषित केलं, ही राज्यमातेची याची अवस्था आहे. कारण दुःख असं आहे, कारण ही हिंदूची आई आहे म्हणून कापली जाते इतक्या निर्दयतेने. आणि ही गाडी पास करायला पिंपळगावचा एक भ्रष्ट पोलीस कर्मचारी होता, 2 पोलीस कर्मचारी होते. आम्ही त्यांना रंगेहात पकडलं, त्यांचे व्हिडिओ काढले. आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे, जोपर्यंत भ्रष्ट कर्मचारी निलंबित होत नाही आणि सोएब खानला आणि इरफान काळ्याला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही नॅशनल हायवे 3 नंबर सोडणार नाही. आणि जर 10 मिनिटाच्या आत पोलिसांनी जर कारवाई केली नाही तर ही गाडी आम्ही जाळून टाकू.
सध्याच्या परिस्थितीत ड्रायव्हर ते कुठे आहे, तुम्हाला दिसले का?
ड्रायव्हर किन्नर दोघं पकडले आम्ही, पोलिसांच्या ताब्यात दिल्या.
ते कुठे आहे? बर, मग आता एकंदरीत हा समजा ट्रॅफिक जाम झालेली, याच्यावर तुम्ही काय गाय मोकळ्या करणार कसं आहे?
ट्रॅफिक आता आम्ही काही उतरू, पण ज्या पोलिसाने गाडी पास केलेली आहे त्याला निलंबित केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
हा.
स्थानिक PI साहेबांना कॉल केला होता त्यांनी आणि सांगितलं की बोलून घ्या. आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न करण्यात आला की तुम्हाला काय अधिकार दिलेला आहे इथं, आमच्या इथं अशाच पद्धतीच्या गोतस्करी चालते.
आम्हाला भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला अधिकार दिलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे गोवांच्या हत्या होणार, आम्ही नंदुरबार, धुळे, जायखेडा, नाशिक गोरक्षक, महाराष्ट्रातले सर्व तमाम गोरक्षक आम्ही अशाच पद्धतीने विरोध करणार.
प्रवीण भाऊ बोला, प्रवीण भाऊ बोला.
काय एकंदरीत बापू पाटील, इथले तुम्ही स्थानिक आहात, काय परिस्थिती आत्ताची सध्याची?
खऱ्या अर्थाने आज जी काही गोरक्षकांनी ही जी काही गायींची गाडी पकडली, अखंड हिंदुस्थानाची अस्मिता आमची गोमाता आहे आणि ज्या गोमातेची हत्या करण्यासाठी कत्तलखान्यामध्ये नेण्यासाठी आज जर आपण तुम्ही ते दृश्य जर बघितलं असेल तर या 60 गायी अक्षरशः त्यांच्या माना गळफासासारख्या वरती बांधून या ठिकाणी घेऊन जात आहे आणि याला पोलीस प्रशासन सहकार्य करतं, याचा खऱ्या अर्थाने निंदनीय ही गोष्ट आहे. हे बजरंग दल असेल, धर्मजागरण समिती असेल आणि असंख्य हिंदू असेल, हा या गोष्टीचा या ठिकाणी प्राणी फाउंडेशन या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि जोपर्यंत SP साहेब या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही हा रास्ता रोको बंद करणार नाहीत. केवळ कारण या महाराष्ट्रात गोहत्या बंदी असताना सुद्धा अशा पद्धतीने जर कोणी गायीच्या कतलीसाठी जर गायी नेत असेल त्याचा आम्ही निषेध करतो. आणि जे कोण भ्रष्ट पोलीस प्रशासन असेल, ज्यांनी गाडी सोडवण्याचा प्रयत्न केला त्याला तत्काळ शिक्षा झाली पाहिजे, त्याला निलंबित करत पाहिजे. तोपर्यंत आम्ही आंदोलन त्या ठिकाणी मागे घेणार नाही, हे सर्व हिंदू धर्माच्या वतीने आम्ही या ठिकाणी सांगतो. जय पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज.
अतिशय तीव्र भावना आपण बघू शकता सर्व गोरक्षकांच्या आहे. कुठलीही गाडी आम्ही सोडणार नाही जोपर्यंत वरिष्ठ लेवलनी याची गवाही दिली जात नाही की हे कोण असतील गुन्हेगार, यांना पकडल्याशिवाय आता जनता थांबायला तयार नाही. आणि हजारोंच्या संख्येमध्ये आपण बघू शकता सर्व गोरक्षक इथं जमा झालेले आहे. आता शासन यावर काय निर्णय घेतं, गोरक्षकांची भूमिका काय असणार आहे, सर्व दूर भावना अतिशय तीव्र झालेल्या आहे आणि संपूर्ण आता लक्ष लागलेलं आहे की या गायींचं रक्षण कसं करण्यासाठी काय भूमिका शासनाची असेल, त्याचप्रमाणे इथले गोरक्षक काय भूमिका येतात, या सर्वांकडे लक्ष लागलेलं आहे. आपण थोड्या थोड्या टप्प्याने सर्व आपण येणारी सर्व माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल. फायनल पॉईंट या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.